पान नाही खायचे मला आळूच्या पाण्याच्या वड्या खायचे वड्या खायच्या का सुखवाड्या काम खायच्या अगदी सुक्या वड्या बनवू जरा मस्त सुक्या वड्या का बस करेन ना मग कधी करशील काय करून ठेवते मी सायक गावातून जाऊन येऊ लय वेळ होईल ना बारा वाजता येशील ना साडे ला येईल पण तयार राहशील का नाही तर निस्ते पानं दाखवशील खाता का त्यावर मी करते ना सगळं मला माहिती तू किती वेळ घालवते तू दहा ला सांगितलं तर तीन ला देते तीन ला सांगितलं तर डायरेक्ट संध्याकाळी मग सांगायचं बाई माझा नवरा जेवायला येणार आहे त्याला मला स्वयंपाक करून दे नंतर आपण गप्पा मारू हे सुचत नाही का तुला शिकली पण डोकं आज... नाही आधी स्वयंपाक करते मग मग बाया बोलव फोन करून बोलावं लागलं मी पाठवून तू काही तुझ्या सांग गप्पा मारायला तुमचं काम करा चार दिवस एक काम सांगितलं ते ना हा करतो पाहिलं काय करतो करतो आज आज जा मग करतो येऊ का मग आणि चांगल्या वड्या बना बाय जरा मोरी वगैरे टाकून जरा फ्राय कर बनते बरोबर मस्त बनव एकदम टाका टाक खायवर द्या तुमचं तुम्हाला कळ ना आता सण सुद्धा आला तिला काय हाय का नाहीये आज कसं वाटतो गण कपडे घातले बघा बावळ ढवळे का चेक चा शर्ट आहे ना म्हणून म्हणलं शिकली पण डोकं नाही आलं बघा चेक्स म्हणतो याला चेक्स हा का मी बघलाच आहे ना आपण का शिकेल मला काय आलं चेक्स म्हणते काय आलं काय चेक्स म्हणतात हा का कसे वाटते गण चेक्स दुसऱ्याला तुम्ही अच्छा ठीक है, का है? आज बायकोले बोलली बाबा आपल्या बाजूने मायाव ध्यान आहे का काय ना ध्यान तुझ्यावर काय ध्यान आहे आय ध्यान दे तू आज ध्यान माझे बर पाहिन ना मी आज जर नाही तुम्ही काय केलं मग सांगा मी आज लावतो करायला तुझं जेवणच बंद नाही नाही आज ध्याने माझे वाले चल येऊ का हां जा काय सांगो भैया माणसाला चार दिवस झाले एक काम सांगितलं तेवढं ना लेस दवळे कपडे घालायचे कडक कपडे घालचे आणि आज मी कसा दिसतो अ चांगला दिसतो पण मायाकडे पाह ना मी कशी दिसते तो धंदा चांगला झाला आता चला आता जेवणाचाही टाइम झालाय ये ना थांब काल पण भरपूर धंदा झाला आज काही टेन्शन नाही आज काय गुतलंय हा असे काय ते काल मला काय ऐकलं पाहतो बाई नाही बोलवलं काय य काय आवरलं आज मळ्यात फेरी घरी गेलो तिकडे मळ्यात गेले म्हणे झालं घालून झालं सगळं सगळं झालं आवर होत भरपूर चालू झाला आता सरजा झाला ऐकाय ना आवरीतच होतो एक काम करा काय आपल्या घरी जाऊन घालून घे घालून द्या जरा घरी जाऊ तुमच्या

हो तुम्ही असं काय जात जायचंय जरा आम्हाला घालून या पहिले नंतर सांगतो तुम्हाला जा... म्हणजे आज आजचे आज घालायचं आज घालायचं जे तीन चार दिवस झाले घालायचं घालायचं चाललंय जाऊ तुम्ही करून म्हणजे आज मेल तुम्हाला हो तेवढं करून येतात जाऊन मग आज निवंत आहे माझं राहण्यात सगळं काम आवरलेले घरीच असेल थोडं घाला या पटकन मग मला भेटा काय असेल ते पाहू कोण तुम्ही जावा तुम्ही घालून त्या हो पहिले गावात जाऊन तुम्ही मी सांगून आलो सांगून आलो म्हटलं पाठवतो घालायसाठी हो मग येऊ मग हो या तुम्ही या मी चाललो इकडून तुम्ही जायचं बरं चला

माईबाईकू घरीच म्हणून बोलायला तुमचा नवरा मांडला आज वावराशिवरा ते झाला आज मोकळेच म्हणा दोन ती जाऊन दो सारखी बती म्हणला हे बाई बाई मारा काय तो नवरावर पाठवलं म्हणून तो नवरा एवढा म्हणलं मला काय कमन माय बायको दोन तीन सारखी घालायला पाठवा घालायला पाठवा पण माझं चालू तिकडे घालायच का काम काय ना काहीच काम नाही म्हणा म्हणा निवंत आहे कोणी निवंत आहे हा तो नवरा म्हटला मग मला काही माहित नाही मा नवरा कुठे भेटला तिला राहता आता गाव जायला होता तो नवरा मग गाव तुझ्या तर मित्र एक घालत होतो काय करतो घालत होतो काय बोलणार तू का पिले काय रे मित्र तुमच्या नवऱ्याला म्हटलं एवढं लांब जाऊन माल चक्कर नको व्हायला म्हणलं तुम्ही जर नसले तर कस काय घालून देईल तेव्हा मी सांगेन तिला

ये, पा, ये नहीं नहीं, नहीं, नहीं। कस फरक नाही कुठे घातल्या या फरक घातल्या त्या जत्रा घातल्या हा मग जत्राचा माल आहे का जत्राचा माल डुप्लिकेट राहत तुम्हाला आणि काय घरगुती माला लग्नाची ऑर्डर राहत आहे का दिवसभर घालीत राहतो हे काय सत्तर रुपये अहो तीस रुपया नाही काय सांगू रा तू म्हण काय सांग बाई तू भरायला म्हटलं तर हां बाई काय तर काय माय ना एवढं स्वच्छ घ्यायचं नाही बाई काय म्हणला एवढं स्वच्छ निघाली बांगड्या म्हटली भेट मग तुला राग काय येतो बा बाई एवढा बोलला तर तुला बाशे पाहाय ना अगं भाषा बघता बांगड्या घात आहेशी तुला कळेल का मग जर याच बरं मी भर तू तपकन मग दुरी एका ह्याच्यात घालायच्या का

पाण्यामध्ये याच्यामध्ये आमचा का बंधू ना पण कोण करायला हात फुगला ना तुमचा दाबाव लागला आता हो ताबड देख बघ अ नाही करायचं जायलाच अस नाही दाबा बांगड्या ओला हात नाही करायचा हात घालायचं नाही काय अर्ज बसू का सांगू त्याला दाबायला लावायचा आहे काय राव तुम्ही ना बाय तू ना बांगड्या समताना चांगला दाबून घेऊ झोराल नाही का बाई जर नाही गोष्टी मग काय करायचं कस काय गोष्ट नाही माइनस कर का का येण्यासारखे करायचं काही वागायचं हळूच चालू आहे आता हाताला कवड्या कोणीच नाही म्हणत कवड तुम्हाला काय माहिती ना मध्या मध्या मला चढावं लागेल ते बांगडी फुटल मावाली मंगणूस का नव्हती कसा सारखे काय दे माणसाला

उलट जेवढे बांगडी ताई जाईल ना बाई तेवढे बांगडी ठिकत बायला एक जण ठेव चालू नाही का बांगड्या ना आता बांगड्या घेतला बाई नाही असं तर काय तुला कोणी हात धरू देणार नाही खबर बांगड्याच नेताना पोर नाही ने काय वाटत नाही तू येथे तुझ हात देऊ राहील मला ऐक कशी चढवाय सांग बांगडी

मग काय हे तरी निघले एवढे अगोदर सांगितलं असतं मग पाच वर हात वर लोवायची आधीच मी आला होता लवकर टाकायची काही पद्धत आहे का नाही पावडर नाही दुखले पैसा माझ्याकडे काय म्हणजे माय नावर घ्या दोनशे रुपये केले ती भेटले का त्यांच्या नावावर फोन करायला आज काय करते सांगितलं त्याने सांगितलं असं काय करते राहते का ते भेटले त्यांच नाही काय देव देऊ म्हणते नुसतं काय तुमचं काही एक रुपये ठेवलं टाळायला बाकी वेळ दिलेला नाही माहिती का दिले नाही हा काय कर पण माणूस येतो माणूस काय बोल <प्राण> माग मागे व्हायचं जरा असं सांगितलं मला सहा झाले बांगड्या घालून मला वर्ष झालं मागच्या गलीला कोण आहे मागच्या गलीला तिच्याकडे सहा सकिला मला नाही माहिती शांतीला घातले असं शांती आता मी काय विचारू मला काय केलंय मला पत्र घालायचं मला काय करायचंय शांती असत बकुळी असते ठके असू मला पत्र घालायचे बांगडे निघा तू तु। मॅक तू एवढे चार पुष्कर राही तुला काय एवढं राग आला मग तू चला तुला भूक लागली आज आळूच्या वड्या झाल्या का नाही काय माहिती एक आळशेल शिकलेली पण खरं नाही बाबा काय अरे वड्या झाल्या का नाही त्याला खाटा काय करून राहिली खाली वर जायला करून ठेवू राहिली काय दुपारी खाली वर जायला म्हणून दगड लाईन त्याला दगड हा अरे आपल्याकडे दुसरा आहे लाकडी याला काय आहे दोन बसते तू मध्ये आहे दुसरा पलंगाचं मोरू द्या मग मागच्या वेळेस कोणाला बांगड्या भरल्या तुम्ही मागच्या वेळेस हा कधी बांगड्या राहिला मला बांगडे भरले त्या तो म्हणला मागच्या दोनशे रुपये गेल्या वर्षीची गोष्ट करते का नाही नाही तुम्ही आता सामान झालं शांतील बांगडे भरले का मागच्या घरलेला कोण हो? अरे पहिले आपल्या मागच्या दरवाज्याला आपण तिकडून राहत होतो त्यानं ते सांगितलं असेल बावळट आपण मागून राहत होतो ना पहिले मग त्या दाराने आणलं होतं त्याला पाठवलं होतं तो, तो म्हणे मी मागून घातल्या मागून घातल्या म्हणत होता तो नाही तो, तो म्हणत दोनशे रुपये राहिले अरे दोनशे शु... दोनशे रुपये राहिले यानं बायकुला घालायला पाठवलं आणि इथं चुगली लावून गेला काय कसले दोनशे रुपये राहिले तुम्ही अरे कशाला अगं आपण मागच्या दाराला राहत होतो पहिले तू डोक्यात काही खूळ घालून घेऊ नको कासा रे तो लय चालू आहे काही बी जा सांगतो बायांना इकडचे तिकडे घालायला लावतो तो झाला घरी झाल्या का वाड्या मोरीची फोडणी दिली की त्याला हा दिली दिली करती